गेली कित्येक वर्ष रखडलेल्या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा प्रकल्प नुकताच मार्गी लागला. गेल्या अनेक वर्षांच्या कोंडमाऱ्यातून बीडीडी चाळकऱ्यांची सुटका करणाऱ्या या प्रकल्पातून नव्या घरांचीही निर्मिती होणार आहे. एका अर्थानं अशा पुनर्विकास प्रकल्पातून नगररचनेच्या नवनिर्माणासोबतच राज्यातल्या शहरांमधून गृहनिर्माणाच्या समस्येवरही तोडगा निघत असल्याचं निश्चितच म्हणता येईल. याचविषयी अधिक चर्चा करण्यासाठी म्हाडाचे उपाध्यक्ष संभाजी झेंडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
बीडीडी चाळीचा हे जे एक प्रकल्प आहे की ज्याची खूप जण वाट बघत होते, तर त्याची आता पुनर्विकासाच्या बाबतीसाठी भूमिपूजन झालेलं आहे. या प्रकल्पाविषयी किंवा या संकल्पनेमुळे नेमकी कशी दिशा मिळणार आहे, काय सांगू शकाल या पूर्ण या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पाविषयी?
सर्वप्रथम मी दूरदर्शनला धन्यवाद देऊ इच्छितो, आपल्या सह्याद्री वाहिनीला, की याच्यामार्फत मुंबई शहरातल्या आणि विशेष करून बी डी डीच्या या दोनशे सात चाळीमध्ये राहणाऱ्या सोळा हजार कुटुंबांना एक व्यवस्थित माहिती देणं हे सरकारचं आणि म्हाडाचं कर्तव्य आहे.
हां, हो,
थोडक्यात याचा थोडासा इतिहास सर्वांसाठी मी सांगणं गरजेचं आहे की ह्या चाळींची निर्मिती किंवा यांना चाळी म्हणणं योग्य नाही, तसं तर ह्या बिल्डिंग्ज आहेत जी प्लस थ्रीच्या म्हणजे चार मजली अशा ह्या बिल्डिंग्ज आहेत.
जरूर. हो, हं, हो, हं,
ह्या एकोणीसशे एकवीस सालाच्या आसपास तत्कालीन ब्रिटिश सरकारच्या कालावधीमध्ये, आणि त्याची पार्श्वभूमी अगदी साधी होती की ज्यावेळेला मुंबईची लोकसंख्या आजच्या एकंदर लोकसंख्येच्या केवळ दहा टक्के होती, म्हणजे अकरा लाख लोकसंख्या त्यावेळी मुंबई शहराची होती.
हं, हं, हं,
आणि त्यावेळेला ज्यावेळेला मुंबईमध्ये थोडं थोडं औद्योगिकीकरण सुरू झालेलं होतं, म्हणजे विशेष करून नवीनच गिरण्या येऊ लागलेल्या होत्या, आणि अशा वेळेला औद्योगिक कामगारांना सिंगल रूम टेनामेंट्स राहण्यासाठी आज जसा घरांचा प्रश्न जटिल आहे तो त्याही वेळेला होता.
हो, हं, हं,
अर्थात त्यावेळेला मुंबईची भौगोलिक सलगता ही फार वेगळी होती, हे वेगवेगळी अशी बेटं होती त्यावेळेला, सात बेटं, त्या इतिहासात मी आता जात नाही, परंतु त्याही वेळेला वाढत्या लोकसंख्येसाठी, तत्कालीन वाढत्या लोकसंख्येसाठी हा प्रश्न सोडवायचा कसा, म्हणून औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी ही जवळपास सोळा हजार खोल्यांची निर्मिती तत्कालीन ब्रिटिश शासनाने, अगदी प्रिसाइजली सांगायचं तर त्यावेळेला मुंबई प्रांताचे गव्हर्नर सर जॉर्ज लॉईड म्हणून यांनीही ह्या घरांची निर्मिती केली.
हं, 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 बर, हां, हं,
आणि ह्या एकशे साठ फुटाच्या खोल्यामध्ये जवळपास एकोणीसशे बावीस सालापासून ही कुटुंब राहत आहेत, त्यांच्या तीन पिढ्या याच्यामध्ये गेलेल्या आहेत.
हं, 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 हं,
आता याच्यानंतर मुंबई हे आपल्याला कल्पना आहे की शंभर इंच पाऊस पडणारं शहर आहे.
हं,
तत्कालीन त्यावेळच्या बांधकाम क्षेत्रामध्ये उपलब्ध असणाऱ्या तंत्रज्ञानाप्रमाणे ह्या बिल्डिंग्स बांधण्यात आलेल्या होत्या.
हो, हो,
कालपरत्वे त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये डेलॅपिलेटेड बिल्डिंग्स झालेल्या आहेत, त्या मोडकळीस आलेल्या आहेत.
हं,
अशा परिस्थितीत गेले वीस पंचवीस वर्ष शासनाच्या विचाराधीन हा मुद्दा होता, पण त्याच्यामध्ये काही कायदेशीर बऱ्याचशा क्लिष्ट अडचणी होत्या.
हं,
त्या राज्य शासनाच्या आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याचशा बैठका घेऊन ह्या सर्व कायदेशीर प्रक्रियांची पूर्तता केली.
हं, हं,
ज्या ज्या ठिकाणी कायदा बदलणं शक्य होतं, गरज होती, त्या त्या ठिकाणी नवीन बदल केले.
बर,
ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असंही होतं की ह्या जमिनीचं रेकॉर्डही तत्कालीन ब्रिटिश शासनाच्या नावे होतं, ते महाराष्ट्र शासनाच्या नावे करण्यामध्ये वेळ गेला.
बर. हं, हं, हं.
आणि प्रिसाइजली सांगायचं झालं तर त्यावेळेला एकंदर ह्या ब्याण्णव एकर जमिनीखाली केवळ एक एफ एस आय, साध्या भाषेत सांगायचं तर चटई क्षेत्र, चटई क्षेत्र वापर केवळ एक झालेला होता.
हं. हं.
म्हणजे ब्याण्णव एकर एवढा मोठा पीस मुंबईच्या अगदी हार्ट ऑफ the सिटीमध्ये.
हं. हं. हो.
आणि मग आज मितीला याच मुंबई शहरामध्ये अशा नागरी पुनरुज्जीवनासाठी आपली जी थोडंसं तांत्रिक होईल पण डी सी रेग्युलेशनप्रमाणे चार एफ एस आय उपलब्ध आहे.
हं. हं. नक्कीच. बर.
म्हणजे ह्या बिल्डिंग्ज आपण तोडून पुन्हा नव्यानं बांधल्या तर सर्व लोकांना मोफत पाचशे चौरस फूट कार्पेट आणि जवळपास साडेसहाशे बिल्टअप एरियाच्या टू बी एच केची सदनिका देणं सहज शक्य आहे.
हं.
तेही मालकी तत्वावर दिली जाईल.
बर.
अर्थात काही असे प्रश्न त्या रहिवाशांना आहेत की ॲग्रीमेंट, त्यांचे ॲग्रीमेंट जरूर केल्या जातील, पण पहिल्यांदा कामाला सुरुवात होऊन ज्या गोष्टी आपण म्हणतो की ज्या ज्या वेळेला जी स्टेप असेल ते प्रश्न सोडवले जातील, ॲग्रीमेंट्स केल्या जातील.
बर. बर.
आणि सात फेजेसमध्ये साधारणपणे साडेसहा ते सात वर्षामध्ये हा पूर्ण प्रकल्प जवळपास सोळा हजार घरांचा पूर्ण करण्याचा राज्य शासनाचा आणि म्हाडाचा मनोदय आहे.
हं. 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 अरे वा, एकंदर खूप चांगली सुरुवात झाली. म्हणजे अर्थात पण हा प्रकल्प आहे मुंबईपुरता, पण राज्यामधल्या इतर शहरांमध्ये सुद्धा असे प्रकल्प उभे राहणार आहेत, तर त्याच्याविषयी आपण काय सांगू शकतो?
मला असं वाटतं आपण जे बोलताय ते पंतप्रधान आवास योजना जी केंद्र शासनाने नुकतीच घोषित केलेली आहे, पंतप्रधान आवास योजना ही राज्यभरातल्या मोठी शहर आणि छोटी शहर म्हणजे सर्वसाधारणपणे जिल्हा मुख्यालयाची सर्व शहर आणि मग छोट्या छोट्या नगरपालिका, अवर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका अशा मिळून एकशे एक्केचाळीस गावांना ही पंतप्रधान आवास योजना लागू करण्यात आलेली आहे.
नक्कीच. हो. हो. हं. बर. हं.
आणि याच्यामध्ये बेसिकली अफोर्डेबल हाऊसिंग, परवडणाऱ्या दरामध्ये घरं देणं हा शासनाचा आणि म्हाडाचा प्रयत्न आहे.
बर. हं. हं.
मी जरी म्हाडाबद्दल बोलत असतो तरी फक्त म्हाडा हे काम करू शकणार नाही.
बर.
आम्ही पहिली फेज म्हणून किंवा या गृहनिर्मिती क्षेत्रातील राज्य शासनाची प्राईम एजन्सी म्हणून पहिल्या फेजमध्ये नुकतंच आम्ही चाळीस हजार घरांचं माननीय पंतप्रधान हस साहेबांच्या हस्तेच नागपूरवरून ई भूमिपूजन केलेलं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे ते एकवीस योजना आम्ही राज्यभरामध्ये चालू केल्या म्हाडाने, परंतु याच्यामध्ये काम करणाऱ्या खाजगी संस्थासुद्धा आहेत आणि सरकारी संस्थासुद्धा आहेत.
बर. हं. म्हाडाने, म्हाडाने. हां. बर. हां.
म्हणजे M M R D A मार्फत याच्यामध्ये काही अंशी काम केलं जाईल, सिडको माध्यमातून काम केलं जाईल.
हं. हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा बेस याच्यापुढे राज्य सरकारने प्रत्येक महानगरपालिकेला आणि नगरपालिकांना एक असं टार्गेट दिलं की तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये कमीत कमी दोन ते तीन पंतप्रधान अनुदान योजनेखालचे आवास योजनेखालचे प्रोजेक्ट्स राज्य शासनाला सादर करावेत.
हं. हं. हां.
आणि त्याचा फायदा असा आहे की ही घरं साधारणपणे आठ ते नऊ लाख रुपये किमतीची आहेत आणि त्यातही राज्य शासन एक लाख रुपये आणि केंद्र शासन दीड लाख रुपये असे अडीच लाख रुपयाची सबसिडी डायरेक्टली परचेसरच्या खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत.
बर. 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 हं.
आणि ती सबसिडी यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे केंद्र सरकारकडून.
हं. म्हणजे अंमलबजावणीला याच्यामध्ये सुरुवात झालेली आहे.
अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे.
हां.
पहिली फेज म्हणून आपण हे बेचाळीस हजार घरांचं लॉन्च चौदा एप्रिललाच केलं, ते नागपूरवरून केलं.
हं.
नागपूरवरून जरी माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते केलं असेल तरी हे प्रोजेक्ट मात्र राज्यभर विखुरलेले आहे.
हं. हं.
आणि मला मुद्दामून सांगावंसं वाटतं की गृहनिर्मिती हा एवढा मोठा प्रश्न आहे की केवळ सरकार किंवा केवळ म्हाडा हा एकट्याने प्रश्न सुटणारा नाही, तर खाजगी क्षेत्रातल्या लोकांनाही ह्या योजनेमध्ये केंद्र सरकार लवकरच सामावून घेणार आहे.
हं. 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 हं.
म्हणजे खाजगी व्यक्तींनी जरी ह्या गाईडलाईन्सप्रमाणे प्रोजेक्ट केले पंतप्रधान अनुदान तरी ही सबसिडी त्यांना मिळेल.
हं. बरं, तरी ते करू शकतात. हो.
परंतु ते धोरण एक आठ पंधरा दिवसामध्ये दिल्लीतल्या दोन तीन बैठका झाल्या, ते एक महिना पंधरा दिवसामध्ये तेही धोरण येईल.
खूप चांगलं आहे. पण या सगळ्याबरोबर शहरीकरणाचा रेटा जर का आपण बघितला तर या गृहनिर्मितीवरती त्याचा कसा परिणाम होताना दिसतो, म्हणजे कितीही केलं तरी म्हणजे पुरं पडणार आहे का नाही, हा थोडंसं एक मनामध्ये.
हा मुद्दा बरोबर आहे, कारण आपण लोकसंख्येचा ज्याला आपण दबाव म्हणा, रेटा म्हणा, अगदी शुद्ध मराठीमध्ये सांगायचं तर हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की देशाची आपली लोकसंख्या ही जगाच्या लोकसंख्येच्या सतरा टक्के आहे.
हं. हां. हो. हो. हं.
म्हणजे every six person on the planet किंवा जगातला प्रत्येक सहावी व्यक्ती ही भारतीय आहे.
बरोबर. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण याला वरदानच समजलं पाहिजे.
बरोबर. हं.
शहरीकरणामुळे समस्या निर्माण होत आहेत असा निगेटिव्ह ॲटिट्यूड आपण ठेवता कामा नये, कारण जगातली जेवढी काही विकसनशील किंवा प्रगत देशांची तुम्ही उदाहरणं घेतली तर सर्व देशामध्ये जे विक विकसित देश आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये युरोपमधल्या किंवा कॅनडा, अमेरिका ह्या देशांचा समावेश होतो, त्या ठिकाणी आजही ऐंशी ते ब्याऐंशी टक्के लोक फक्त शहरामध्ये राहतात आणि त्यांचं जे सकल राष्ट्रीय उत्पन्न म्हणतो तेही जवळपास ऐंशी टक्के शहरामधूनच येतं.
हं. बरं. हं. हं. हो. हं, हं. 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 हं.
व्हेरॅज आपलं महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं आपल्या देशांतर्गत तर आपण आज अठ्ठेचाळीस टक्क्यावर आहोत.
हं.
सर्वात जास्त नागरीकरण झालेलं राज्य हे महाराष्ट्र आहे देशामध्ये आपल्या, आणि तेही आपण अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
हं. हो.
कारण जसं जसं शहराकडे लोकसंख्येची ओढ वाढते तसं लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळतो, शिक्षणाच्या चांगल्या सोयी मिळतात, राहण्याच्या चांगल्या सोयी मिळतात.
हं. हं. हं.
त्यामुळं ज्याला आपण म्हणतो की एच डी आय हा फार टेक्निकल शब्द होईल की ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स याच्यामध्ये शहरी भागामध्ये चांगला असतो.
हं. बरोबर. हं.
म्हणजे शहरी भागामध्ये येणाऱ्या सुविधांवरती ताण पडतोय हे राज्य शासनापुढचं आणि आपणा सर्वांच्या पुढचं चॅलेंज आहे, पण ते सोडवावंच लागेल.
हं.
पण त्याच्यासाठी यंत्रणेचा याच्यामध्ये कस लागतो.
म्हणजे यंत्रणेचा कस लागतोय, यंत्रणेचा कस नक्कीच. पण आता त्याचबरोबर घरांची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये उपाययोजना काय केलेल्या आहेत तुम्ही नेमके?
नाही, पुरवठा याचा अर्थच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे केवळ सरकारी संस्था म्हणजे म्हाडा असेल, सिडको असेल, एम एम आर डी असेल यांचे तर प्रयत्न आहेत, पण त्याला एक काही लिमिटेशन्स आहेत.
हं. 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 हं.
म्हणून खाजगी क्षेत्रालाही केंद्र सरकारने याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे.
हं.
एवढा मी तर असे म्हणेल की घरनिर्मितीमध्ये किंवा गृहनिर्मितीमध्ये खाजगी क्षेत्राचा खूप मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे.
हं.
जवळपास साठ ते सत्तर टक्के ऐंशी टक्के घरं हे खाजगी क्षेत्रातून तयार केली जातात आणि त्याही क्षेत्राला.
बरं. पण ती परवडणारी असावीत असंही एक.
हा तो मुद्दा आहे थोडासा.
हां.
आणि विशेष करून शहरी भागात जमिनीची उपलब्धता आणि जी जमीन उपलब्ध होती किंवा मुंबईसारख्या शहरात हा अपवादात्मक प्रश्न आहे.
हं. बरोबर आहे. हं.
आज फक्त मुंबईवरच बोलायचं म्हटलं तर आपल्याला अर्धा तासही पुरेसा होऊ शकणार नाही, परंतु अफोर्डेबल रेटमध्ये देऊ शकत नाही मुंबई किंवा मुंबईच्या आसपास, त्याचं कारण जमिनीच्या किमती खूप आहेत.
हं. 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 हं.
मात्र जे छोटी शहर आहेत त्या ठिकाणी हे पुरवठा करू शकू आणि अफोर्डेबल रेटमध्ये देऊ शकू असा मला विश्वास आहे.
हं. आणि त्यासाठी म्हाडाच हे उत्तम उत्तर आहे आणि तुम्ही आलात आणि आपली भूमिका इथे आम्हाला सांगितली त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद.
धन्यवाद.